नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. तर काल परभणीत ज्या सभा झाल्या त्यामध्ये काय झालं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या काल महाराष्ट्रात दोन सभा होत्या. नांदेडमधील सभेनंतर मोदींनी परभणीत सभा गाजवली. महायुतीचे उमेदवार आणि रासपचे प्रमुख महादेव जानकर यांच्या उमेदवारीसाठी मोदींनी परभणीत सभा घेत काँग्रेसवर निशाणा साधला. महायुतीचे राज्यातील दोन्ही उपमुख्यमंत्री, भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे व इतर नेते आवर्जून हजर होते. यावेळी झालेल्या सभेत फडणवीसांनी मी जानकरांसाठी मोदींचा संदेश घेऊन आलो आहे. मोदीजी तुमची लोकसभेत येण्याची वाट पाहत आहेत, असे जाहीरपणे सांगत फडणवीसांनी जानकरांची उमेदवारी महायुतीसाठी किती महत्त्वाची आहे हे अधोरेखित केले. परभणीतील सभेत मोदींनी महादेव जानकर यांना लहान भाऊ म्हणून उल्लेख केला. माझा लहान भाऊ महादेव जानकर यांना संसदेत पाठवा, असे म्हणत मोदींनी भर मंचावर महादेव जानकरांना निवडणूक चिन्ह असलेली शिट्टी भेट म्हणून दिली. ती शिट्टी जानकरांनी व्यासपीठावरून वाजवली. येत्या सव्वीस एप्रिलला परभणीसाठी मतदान होत आहे. यावेळी परभणीकरांनी महायुतीचे उमेदवार आणि माझे लहान भाऊ महादेव जानकर यांना निवडून द्या, असे आवाहन मोदींनी केले. मोदींनी लहान भाऊ म्हणताच महादेव जानकर यांनी आपल्या जागेवरून उठून हात जोडून सर्वांना अभिवादन केले. माझा लहान भाऊ विजयी होण्यासाठी तुम्ही घरोघरी जाऊन मोठ्या प्रमाणात मतदान करण्यासाठी लोकांना मार्गदर्शन करावे. घरोघरी जाऊन सगळ्यांना सांगा की मोदी भाऊ परभणीत आले होते. सर्वांना मी नमस्कार केला. माझा हा नमस्कार तुम्ही प्रत्येक घरात पोहोचवा, असेही मोदी म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या भाषणात म्हणाले की, आमच्या सरकारच्या धोरणामुळे परभणीतील बारा लाख लोकांना मोफत रेशन मिळत आहे. या कुटुंबातील कुणालाही उपाशी झोपावं लागत नाही. पुढील पाच वर्षातही असेच मोफत रेशन मिळत राहील. तसेच परभणीतील सतरा जनऔषधी केंद्रातून औषधांवर ऐंशी टक्के सूट मिळत आहे. सव्वा लाखाहून अधिक महिलांना उज्ज्वला गॅस जोडणी देण्यात आली आहे. परभणीत पंच्याहत्तर टक्क्यांहून अधिक घरातून नळाद्वारे पाणी देण्यात येत आहे. परभणीत नऊ लाखाहून अधिक जनावरांचे मोफत लसीकरण करण्यात आले आहे. कोणतेही सरकार हे काम तेव्हाच करू शकते जेव्हा ते गरिबांप्रती संवेदनशील असते, असे मोदी म्हणाले. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.